ह्याच्यात आहे ना मी मस्तपैकी बंगला बांधणार. देवा, अरे लय वैतागलो भाऊ काबड कष्ट करून. मला आहे ना काहीतरी असं आयतं डबुल दे. हे देवा, thank you thank you thank you.
कमले, एक गोष्ट ध्यानात ठेव बरं का, तुला शेवट सांगतोय. कोणी काही काम सांगितलं लगेच ऐकत थोबाड घेऊन तू. काय गरज पडली लोकांची कामं करायची सारखं सारखं तेच तेच? काय समाजसेवक आहे का? अरे अरे, कुठं?
दमनी आहे.
अरे मी आहे ना तिथं उभा होतो, देवाला विनंती केली, म्हणलं देवा लय काबड कष्ट करून थकलो, मला काहीतरी आयतं डबुल भेटू दे.
हा. हा.
आणि तेवढं देवाने माझ्या हातात टाकलं.
इथं डबल.
हा, आता याच्या ह्याच्यात आहे ना मी मस्तपैकी बंगला बांधणार, पंधरा म्हशी घेणार, मग सुंदर पोरगी बघून लग्न करणार, मग मला मुलं होणार, दोन मुलं आणि एक मुलगी.
हा.
मग तिघांना मी कॉन्व्हेंट मध्ये टाकणार, त्यांना जायला मोठी गाडी शाळेत, त्यांना ते नाही का युनिफॉर्म बिनिफॉर्म.
हा.
ए, ए, कामल्या, ए, चोट्ट्या, कामल्या, ए कामल्या, ए चोट्ट्या,
चल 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 चल. हे जा जा कपडे घेऊन इकडे. अय, गांठ्या गांठ्या कमले जा.
ए ए.
पळ पळ पळ. अय, दगड नाही, दगड नाही, दगड नाही, हाणी जा. अय.
दारू देत का कोणी दारू? या तल्लफ झालेल्या देहाला दारू देत का कोणी दारू? दारू देत का कोणी दारू? या तल्लफ झालेल्या देहाला घोटभर दारू देत का?
हम्म.
सोन्या वाट.
दारू पाहिजे हा? लय नट सम्राट हिंडता गावात.
आओ सरकार,
हम्म.
दारू द्या मला.
बर, नाही या नट सम्राटाचे सगळे नट ढिल्ले करून सोडले ना तर तिथून पुढं चला घरी.
आओ सरकार,
देते तुम्हाला चांगली दारू.
आओ सरकार, आ- आओ नाही, अयो दारू आली.
काय हा, दारू घेताय नुसती दारू. हम्म. दारू आली.
काय डबुला? ओ सरकार, हा हा.
द्या द्या द्या. अहो,
अयो ए, अरे आपलं डबुल त्यांनी घेतलंय, पळ.
डबुल.
अरे अरे आपलं डबल कुठे गेलं? अयो
अशी कशी काय झाली?
ए हिरोईन, कुठे डबुल?
हा, तुम्हाला काय माहिती?
अयो.
हो सुजाताबाई, बरं भेटल्या तुम्ही इथंच रस्त्यामध्ये मला. मी घरी येऊ राहिलो होतो तुमच्या.
काय होतं हा का? काय काम?
अहो काय नाही, डबुल भेटले, लय म, मौल्यवान आहे एकदम.
डबुला?
हा मौल्यवान हे, याच्यात सोनं नाणं आहे.
हा,
हा हे तुमच्याकडे राहू द्या, हे भेटलंय, हेचे भरपूर पैसे येणार आहेत.
मग तुमच्या घरी का नाही नेलं?
अहो, घरी नाही, हे असं सापडलंय ते, घरी नाही तुमच्याकडे ठेवाय, याचे भरपूर पैसे आले ना मग जाऊ फिरायला कुठंतरी.
हा का? अरे वा.
हा तुम्ही सांगा बचत गटाची मीटिंग, मी सांगतो अधिवेशनाला चाललो म्हणून.
बरं बरं चालतंय.
हा चालन चालन, ठेवा तुमच्याकडे.
लयच काहीतरी दिसतंय. हा हा ठेवते.
चाल.
येऊ का?
हा.
हं?
हॅलो, हा सरपंच काय बोलता? अरे बापरे, नाही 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 आलो मी, आलो, घेऊन आलो, लगेच घेऊन आलो. हो सुजाताबाई द्या इकडे दे. थांबा थांबा थांबा, अहो ते वेगळाच घोटाळा झाला. हा ना ते इकडे हे नंतर बघू, ते विकायचं ते फिरायला जायचं नंतर, मी नंतर तुम्हाला फोन करतो.
अहो काय झालं पण चेअरमन?
अहो त्याला मोठा घोटाळा झाला, मी नंतर फोन करतो.
काय माणूस आहे बाई.
तुमच्या अशा कुटाण्यामुळे तुमचं कुठं काय होत नाही. नोकरी लागाना, पोरी भेटानात, हा याचं वड त्याचं वड, काय चालायचं आणि पळायचं.
हो सरपंच काय सांगितलं तुम्ही आणलंय.
द्या इकडे. नशीब पोलिसांच्या तुम्ही आले, नाही तर अख्खाच्या अख्खा गांजा पोलिसांच्या ताब्यात आणि तुम्ही जेलात. गंठन धर तुझं डबुल. खुश आता?
हो हो सरपंच, मला तुम्ही सांगितलं त्याच्याच गांजे हे ते घेऊन ये, त्याला परत दिलं ते टपूल.
या बघा, ते त्याच्याच नशिबात होत. हे मी पळवलं ह्या दोघांनी आणि ते तुमच्या हातात आलं आणि तुम्ही तुमच्याकडून मी घेतलं ते.
हा
मला सांगा, त्याच्या नशिबातलं डबल तुम्हाला मिळालं असतं का? आणि तुम्हाला धार्जन तरी झालं असतं का? पचलं तरी असतं का तुम्हाला? हा
आयला हे काय खरं नाही.
काय तुम्ही तुमच्या नशिबाने कमवा, कष्टाने कमवा, मेहनतीने कमवा ना. असं लोकांचं कशाला वडिता? बघा आज तो गंठ्या किती खुश आहे ना, त्याच्यात त्याची काहीतरी लाईफ होईल. हा होईल का?
होईन होईन
आता काय आपल्याला तरी काय माहिती त्याच्यात काय आहे काय नाही, किती सोनं नानन मोरान काय काय आहेत.
आणि राव आम्ही तर फार फिरायचा प्लॅन केला होता सुजाता सुजाताबाई बरोबर.
पण लोकांच्या जीवावर कशाला फेरात?
हे यार काय
खिसी
तिला खंठे,
मला वाटतं ही पिशवी जिने फेकली ना ती सलूनवाला होता काय नु, काल ड्रायव्हर होता ना.
अरे केस पण बगलातले वाटते रे हे.
आमच्याच नशिबाला केस आलेत. काय नाही, आपलं नीट राहायचं, गावातले काम करायचे फक्त, याच्या त्याच्या नादी नाही लागायचे.
आणि मॅडम कडक हाय आमची, मॅडम कडक हाय. आहा, या लाल साडीतला फोटो तर लय भारी. अ गंठन, अरे काय सकाळ सकाळी इकडे?
मग तुमचे मॅडम कडक आहे, आमचे सर कडक होते, लय छाल्या द्यायचे आम्हाला.
हा का?
हा
हा विषय वेगळा, तो शाळेतला विषय वेगळा, हे वेगळा विषय जरा.
हा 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 बरं, सकाळ सकाळ मोबाईल तुम्हाला.
अरे सकाळ सकाळ पाहावं लागतं कोणाला गुड मॉर्निंग काय ते कोण काय काय म्हणतंय काय, सगळं आम्हाला असा सर्वे करावा लागतो. दिवसभराचं काम असं डोक्यात ठेवावं लागतं, एक विजन असतं आमच्या समोर.
मला माहिती आहे ना ती मेसेज, गुड मॉर्निंग, नाश्ता झाला का, चहा झाला का, आंघोळ केली का,
अरे प्रत्येक वेळेस तसंच नसतं, काही वेगळं बी असतं काही.
मग अच्छा.
मग ते गावात नवीन भाऊसाहेब आले.
काय म्हणतो भाऊसाहेब झालं काय हजर?
हा, दोन दिवस झाले.
अरे ते बरेच दिवस अं, आपली ती जागा रिक्त होती.
हा हा न-
झालं काय? मग ते आपल्याकडे आलं नाही अजून राम राम साम साम काय करायला?
नाही,
त्याला सांगितलं नाही का मी इथे चेअरमन राहतो म्हणून कुणी?
अजून त्याच्या पण तुमची खबर गेली नसेल, पण माझ्याकडे सध्या वेगळीच बातमी आहे.
हा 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 हा. वेगळी बातमी काय? काय असं काय राजकारणाचा विषय काय काय?
नाही नाही, तुमचं आहे ना गावात लक्षच नाही राहिलं.
मग अरे गंठन, अख्ख्या गावावर आपली पकड आहे, अख्ख्या गावावर आपलं लक्ष आहे असं म्हणू शकत नाही. घरागणित माणसा गणित कुंडली आहे आपल्याकडे सगळी.
अहो, जे हक्काचं जवळचं घर आहे का तिथं दुर्लक्ष झालंय तुमचं.
हा, जवळचं घर दुर्लक्ष होऊ शकत नाही.
हा, अहो तो भाऊसाहेब आहे ना नुसतं सुजाताच्या घरी चकरा मारतोय.
हा. सुजाताच्या घरी भाऊसाहेब चक्रा मारतोय.
दोन दिवसात आठ चकरा झाल्यात त्याच्या.
अरे मग एखादी त्याला मतदार यादीत नाव टाकायचं असेल किंवा कुठं काही म, योजना असेल.
अहो दोन दिवसात आठ वेळा योजना असतात काय?
आयला, म्हणजे तुला काय म्हणायचंय नेमकं गंठन, माझ्या ध्यानात येत आहे जरा.
मला आहे ना त्या भाऊसाहेबाचे चालचलन काय असे चांगले दिसना नाही.
चाल चलन नीट दिसा ना. आयला त्याच्याकडे नीट लक्ष द्यावं लागेल मला.
त्यासाठी तर मी आलोय खास आवर्जून तुमच्याकडे.
आ, त्याला म्हणा चेअरमनच्या नादी लागू नको, कोंबड्यावानी असा सोलीन. तरी ध्यान ठेव, मी बघतो माझ्या पातळीवर काय ते.
तुम्ही बघा तुमच्या पातळीवर, मी एकदम त्याच्या आहे ना मागावर राहतो.
हा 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 जरा बरा असला, जरा हिस्साबाज राहत असला तर ठीक, नाही तर मग दाखव आपला इंगा त्याला.
हा,
हा चल बरं, लाग काम केलेला तू. याला गंठन्या जरा नवीनच पिलू सोडून गेलाय. संभा, तुला ते ग्राफिक डिझायनिंगचं करायचं होतं, काय झालं रे त्याचं?
करायचं ना भाऊसाहेब, ते हे बघितलंय, गाळा बघितलाय, पण झालं काय माहिती का, भांडवल कमी पडत आहे.
मग काय? अरे
दोन पीस तरी चांगले तगडे लागते ना त्यासाठी.
अरे भांडवलाची नको चिंता करू, तुला काय लागत असेल ते घेऊन जा पैसे, फक्त आपल्या टक्केवारीचं तेवढं ध्यानात ठेव.
हम्म. अरे हा रे चेअरमन, हा एवढं लक्ष दे राव, इथं बँक माझ्या शेजारी बसलेली.
हा
बँक नाही, एटीएम आहे, एटीएम, एनी टाइम मनी.
खरंय खरंय, मी काढून घेतो कोटेशन उद्याच.
ए हा चालन चालन चालन.
हा तुम्हाला सांगतो काय लागतं काय.
हा.
आणि ती वहिनी परकर बिरकर शिवतेत, मग त्यांच्याकडून घ्यायचे ना पैसे.
त्याची किती घेतात घंटन ते परकाराचे पैसे ते असेच जाते वडापावारी.
अरे वडापावारी जाते तर.
वडापाव खाऊ.
अहो सुजाताबाई, अहो मी तुमच्याकडे चाललो होतो बघा.
काय हो भाऊसाहेब?
अहो तुम्ही ते डॉक्युमेंट नाही दिलं मला.
हा, ते द्यायचं राहिलं खरंच.
अहो ते आता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आल्या आहेत. मला वाटतं तुम्ही ऑफिसवर चक्कर माराल, म्हटलं तुम्हाला योजना दिल्या असत्या, योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला असता ना.
हा, कसली योजना आली होती?
बघा आता आता आपलं विहिरीची योजना आहे, त्याच्यानंतर धान्याच्या कोटी आल्या आहेत, त्याची सुद्धा योजना आहे.
हा का?
मग आता तुम्ही मला तुमचा आधार कार्ड दिला असतं तर मी ते योजना तुमचं केलं असतं की नाही?
पण मला नाही लागत धान्य बिन्य, विहीर पण आहे माझ्या इथं.
अहो, असं काय करता म्हणजे बघा ना, आता आलंय सरकारकडून, घ्यायचं आपलं.
अहो, पण लागतच नाही ना मला.
बाकी काय चाललंय मग?
भाऊसाहेब आला, भाऊसाहेब.
हे गंठन,
टावकरच असतो का रे माणूस नुसता?
हाव
हे बी नाही का तू सांगत होता ते?
हेच हेच.
हा
तुम्हाला माहितीये का चेअरमन त्याची गंमत कशी झालेली?
हा
मवाळच्या पोळीवर कशी मधमाशी भुंग करीत तशी गंमत झाली त्याची आता.
हा होय गंठन,
ते काय बघा ना.
बघा ते
आयला खरंच राव, मला गंठननी सांगितलं त्यावेळेस विश्वास नव्हता बसत, पण खरंय.
आणि याला काय गावात दुसरी माणसं दिसत नाही ते काय?
लयच गुळ पाडायला लागलाय रे ते.
हा
लाळ टपकायला लागली बरं लाळ.
आणि तू परत ते काय म्हणे कोठ्या द्यायना लोकांना, काय कोठ्या आल्या जणू गावात.
वाटे आलेत लोक, हेलपाटे मारतात, देत नाही, थांबा म्हणतो, बघू नंतर
हा थांबा म्हणतो वय.
हा का?
अरे याला काय ऑपच्यात एक दिवशी.
घ्यावंच लागेल,
त्याला असं बाहेर भटाकण्यापासून वेळ भेटत नसेल ते कस काय काम लोकांना मग लवकर.
हा
हा
दो
चेअरमन, अयो सुजाताबाई सगळं पाठीत आहे
अरे दोन दिवसात लय रंग दाखवायला लागलाय त्या.
बघा बुवा.
अहो तर सरकारची योजना आहे ना ती, अशी कशाला वाया जाऊ- वाया जाऊ द्यायची? आणि मी असल्यानंतर तुम्ही कशाला काळजी करता? बघा आता तुमच्यासाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं, आहे की नाही? <laughs> या तुम्ही ग्रामपंचायतच्या ऑफिसवर, तुम्हाला योजनेचं समज सगळं समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला ते लाभ भेटेल.
बरं. हा.
आणि येताना तुमचे डॉक्युमेंट घेऊन या बरं का.
बरं बरं.
यासाल ना?
येते येते.
नक्की या बरं का.
बरं भाऊसाहेब ऐका ना, ती लाळ पुसा ना तेवढी.
हा
येऊ का?
ते
त्याला आता आहे ना जॅमर दाखवा जॅमर.
होय खटकायला लागलाय तो
बघावं लागेल, त्याचा कार्यक्रम करावा लागेल.
गंठन.
हा
त्याला जाऊन सांग ते खातं कोणाचं आहे, चेअरमनचं आहे म्हणा. हा कोणाचं उत्तर आहे, कोणाचं नाव आहे ते सांग जरा तुझ्या भाषेत, मग कळन त्याला.
ठीक आहे, सांगतो.
नाही तर म्हणा आता कोंबड्यावानी सोलून टांगू असा.
अण्णा सत्कार करा त्याचा,
हा. चालन चालन चालन, चांगला सत्कार करावा लागेल. मी काय म्हणतो, तू सांगून बघ, तुझ्याच्यानी नाहीच ऐकलं तर मग त्याचा एक जाहीर सत्कार ठेवून आपण आपल्या पद्धतीने.
हा
<laughs> सांगा त्या.
मी येतो सांगून त्याला.
हा या सांगून.
आम्ही हाय बघायला.
हम्म.
भाऊसाहेब,
हा बोला ना.
अहो भाऊसाहेब, त्या ज्या भूखंडावर तुमची नजर आहे ना, तो सात बारा ऑलरेडी पहिल्यापासून आमच्या चेअरमनच्या नावावर आहे.
भूखंड?
हम्म
हा हा
त्याच्यामुळे इतर हक्कात सुद्धा तुमचं नाव लागणार नाही. आणि तसं काही फेरफार करायचा प्रयत्न करू नका, नाही तर तुमचं जे नाव आहे ना त्याला आळ मारण्यात येईल.
डायरेक्ट आळ नाही, कुठं चान्स नाही काय?
हा अजिबात नाही, कारण ऑलरेडी आहे ना चेअरमनचा बॉज आहे त्याच्यावर.
नाही मग जरा दाखवलं असतं मंत्रालयात प्रकरण टाकून म्हणून मग का.
कुठं प्रकरण टाकू नका, नाही तर तुमचं प्रकरण फाईल होईल.
मग तुम्ही सांगा ना काय करू?
काय नाही, आपलं नीट राहायचं, गावातले काम करायचे फक्त, याच्या त्याच्या नादी नाही लागायचे.
अहो, असं
चेअरमन म्हणजे काय साधी आसामी नाही भाऊ.
मग असू द्या ना चेअरमन, <laughs> आपण काय कमी आहे काय? मग आपण पण भाऊसाहेब आहे की नाही?
हा ना,
हा
कळेल तुम्हाला.
हा हा.
येऊ का?
इथं इथं इथंच लपू, पण इथून उचलायचं बरं का.
हा इथं इथंच इथं हा इथून उचलू, तिकडं नेऊन निबार किशी आला ना त्यो, इथून उचलू, तिकडं नेऊन मनसोक्त किसून घेऊ.
हम्म. हा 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 इकडं वाट. हा हा आणि सांबा तू उचलायचा, तू गोणीत घालायचा, आपण गोणीत घालू.
आला आला. अयो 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 अयो
टाक टाक काढा आडवा त्याला अंगा असं.
हा ना हा ना पाय हा ना.
हा द्या पाय इकडे. सरळ पाय, सरळ पाय कर याचे, सरळ पाय.
टाका करी बार.
सांग पुढची योजना, सांग सांग योजना, सांग.
सांग योजना.
सांगितलं होतं ना डुकरावानी बांधून येईन. मला मला घर बांधायचंय, घरकुलची योजना सांग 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 घरकुल. पाईपलाईन करायची, पाईपलाईन. सांग सांग योजना. पाय हाणा पहिले, पाय हे पाय गावभर हिंडत येत, गावभर हिंडत येत हे पाय.
नका ना मारू, अयो नका ना मारू मला.
वरडू नका.
नाही नाही नका ना मारू.
एक टोला राहिला, एक टोला. सांग सांग सांग.
हो भाऊसाहेब, अरे काय अवस्था झाली तुमची? ऍक्सिडेंट झाला काय?
अहो सरपंचला हाणलं मला.
हल्लं कोणी?
हा हा, कोण होतं मला माहित नाही, पोटात घालून घालून हाणलं मला.
आमच्या गावात का बाहेर?
मग काही दिसलं नाही मला.
अहो घडलं कुठं हे?
गावात गावात घडलं.
आपल्याच गावात घडलं ना?
हो.
आयला तुमची काय दुश्मनी मग गावात?
अहो काहीच नाही हो सरपंच, मी फक्त त्या सुजाताबाईंना योजनेत घेत होतो, त्यांना योजना समजून सांगत होतो आणि माझं काही चुकलं नाही रो सरपंच, पण का आणलं?
मला एक सांगा, तुम्ही त्या सुजाता बाईला योजनेत बसवत होते, हे नेमकं कुठं बसवत होते? गावात कोणत्या लोकेशनला?
ते त्यांच्या घराच्या तिथंच हा, रस्त्यावर.
रस्त्यावर. झालं, तिथंच कल्याण झालं. त्या योजनेचंच भूमिपूजन झालंय, उद्घाटन झालंय तुमच्यावर.
अहो म्हणजे?
अहो म्हणजे आता इथून पुढे लक्षात राहू द्या, तुम्ही नवीन आहेत. आमचं गाव लय टोल्याचं आहे, लय गंड्याचं गाव आहे आमचं. अजिबात त्या सुजाताबाईच्या जवळपास सुद्धा फिरकू नका, तिच्यासोबत बोलू सुद्धा नका, कळलं का?
हो.
हा, आता कळालं ना तुमचं कशामुळे झालंय? आपली नोकरी भली, आपण भले.
आता ला-
काय करायचं कोणाला योजनेत बसवायचं नाही बसवायचं, आम्ही आहेत ना योजनेत बसवायला. तुम्ही कशाला मोकार ओव्हर स्मार्ट होताय? नोकरी करा, महिन्याच्या महिन्याला पगार घ्या, प्रामाणिकपणे काम करा, सगळ्या लोकांच्या गोरगरिबांचे कामं करा. हा, असं एका एका माणसाला योजना नका समजून सांगत जाऊ. हा, मग असं उद्घाटन होतं नाही तर योजनेचं.
बर बर सरपंच, आता नाही परत कधीच करणार ना.
हा हा जा, आपलं आपलं पगारापुरतं काम करीत जा.
आता तुम्ही म्हणता तसं. हा
हा, हे गावले टोल्याचं आहे. हा, जा हळू जा, सावकाश जा, आणि आंबी हळद मलम काहीतरी लावा.
हा.